sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
दिवाळी सणात कोकणात नरकासूर स्पर्धा विशेष असतात. जिल्ह्यात नरकासूर स्पर्धा घेतल्या जातात. यावेळी तरुण मंडळी पुढाकार घेऊन वेगवेगळ्या पद्धतीचे नरकासूर बनवितात. या नरकासुराचे मुखवटे बनविण्याचा व्यवसाय सध्या तेजीत आहे. कुडाळ येथील व्यावसायिक संतोष राऊळ हे मागील अनेक वर्षापासून नरकासुराचे मुखवटे बनवित आहेत. त्यांना जिल्ह्यासह गोव्यातही मोठी मागणी असून यंदा राऊळ यांनी 350 मुखवटे बनविले आहेत. या मुखवट्यांच्या किमतीही 300 ते 3500 पर्यंत आहेत.
साधारण आम्ही ह्या वर्षी 300 मुखवटे बनवले, पण प्रतिसाद लोकांचा चांगला आहे, चांगला आहे प्रतिसाद.
कुठून कुठून तुम्हाला इथे खरेदीसाठी लोक आलेले आहेत?
आहेत ना, अगदी खारेपाटण, तराळा, देवगड ते इकडे गोव्यापर्यंत आम्ही त्यांना आता मुखवटे पुरवतो.
काय किमती आहे त्याच्या?
आहेत 3500, 4000, 3000, 2500 अशा प्रकारचे रेट आहेत. त्याच्यानंतर जे व्हरायटीज आहे वेगवेगळ्या आहेत, जवळजवळ 25 प्रकार आहेत माझ्याकडे आत्ता मुखवट्याचे.
हे जे नरकासुरांचे मुखवटे म्हणून काय काय तुम्ही याचा वापर केलाय?
याच्यात आम्ही फेविकॉल वापरतो, मैदा वापरतो, त्याच्यानंतर गोंद वापरतो आणि पेपर वापरतो.
तुमचं नाव?
संतोष गुंडू राऊळ.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत.